आता या घटनेमध्ये दोन इंजिनियरचा मृत्यू झालेला आहे. तर हेअर ट्रान्सप्लांट करणारी डॉक्टर अनुष्का तिवारीबद्दल अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. या डॉक्टर या महिला डॉक्टरमुळे या दोन तरुण इंजिनियरांचे मृत्यू कसे झालेत आहेत ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता लोक असं म्हणत आहेत की तुम्हाला टक्कल पडलं तरी चालेल, परंतु अशा प्रकारचं हेअर ट्रान्सप्लांट तुम्ही बिलकुल करू नका. इतर क्लिनिकमध्ये या सर्जरीसाठी किंवा हायफाय सर्जरीसाठी लाखो रुपये खर्च येतो, परंतु डॉक्टर अनुष्का हे काम फक्त चाळीस ते पन्नास हजार रुपयांमध्ये करायची. मयंक कटियार आणि विनीत दुबे यांच्या कुटुंबियांनी हा दावा केला. मयंकच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार मयंक हा मृत पावलेला आहे. तर त्यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर अनुष्का तिवारी हिने तिच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन चाळीस हजार पाठवायला सांगितले आणि नंतर क्लिनिकमध्ये तब्बल पाच तास सर्जरी केली. तसेच तिने विनीतकडून सर्जरीसाठी रोख रक्कम घेतली होती. मयंकच्या भावाने दिलेल्या माहितीनुसार मयंक कल्याणपूरमधील इंदिरानगर येथे त्याच्या आत्याच्या मुलीच्या घरी राहत होता. केस गळतीच्या समस्येमुळे त्याला हेअर ट्रान्सप्लांट करायचं होतं. त्याने ऑनलाईन सर्च केलं आणि केशवपूर येथील एम्पायर क्लिनिकच्या डॉक्टर अनुष्का तिवारीशी संपर्क साधला. डॉक्टरांशी बोलल्यानंतर तो क्लिनिकमध्ये पोहोचला. तिथे तपासणीनंतर सर्जरीचा खर्च चाळीस हजार असल्याचं सांगण्यात आलं. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर डॉक्टरांनी पाच तासांची सर्जरी केली. नंतर मयंक पूर्णपणे निरोगी आहे आणि त्याला घरी नेता येईल असं सांगितलं. घरी पोहोचल्यानंतर काही वेळातच सर्जरी केलेल्या भागात तीव्र वेदना सुरू झाल्या. डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी फोटो आणि व्हिडिओ मागितले आणि काही औषधं लिहून दिली, पण तरीही वेदना कमी झाल्या नाहीत. तेव्हा इंजेक्शन घेण्यास सांगण्यात आलं, त्याचाही काही फायदा झाला नाही. यानंतर डॉक्टरांनी त्याला दुसऱ्या रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितलं. तिथे परिस्थिती आणखी बिकट झाली आणि काही वेळातच मयंकचा मृत्यू झाला. जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी डॉक्टरांना फोन करून याबद्दल माहिती दिली तेव्हा त्यांनी कॉल डिस्कनेक्ट केला आणि सर्व नंबर ब्लॉक केले. आता विनीत दुबे याच्यासोबत सुद्धा काय झालेलं आहे पहा. विनीत दुबे यांच्या पत्नी जया त्रिपाठी म्हणाले की डॉक्टर अनुष्का तिवारीने माझ्या पतीच्या अकाउंटमधून ऑनलाईन हजार रुपये ॲडव्हान्स म्हणून घेतले होते, तर पन्नास रोख स्वरूपात त्यांना देण्यात आलं, तरीही योग्य उपचार मिळाले नाहीत आणि माझ्या पतीचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी दुसऱ्या नंबरहून फोन केला आणि त्यांचं नाव न सांगता सांगितलं की पती आजारी आहेत आणि त्यांना अनुराग रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जेव्हा काका वेदप्रकाश त्रिपाठी रुग्णालयात पोहोचले तेव्हा त्यांची प्रकृती गंभीर होती. त्यानंतर त्यांनी रिजन्सी रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे विनीतचा मृत्यू झाला होता.
तर अशा प्रकारे या डॉ महिला डॉक्टरचं जे पितळ आहे ते उघडं पडलेलं आहे. केवळ थोड्या पैशात सर्जरी करून देते असं म्हणत काहींनी ते काहींनी काहींना त्या महिला डॉक्टरने गंडा घातलेला आहे आणि त्याचबरोबर दोन इंजिनियरचे आता मृत्यू झालेले आहेत, अशी ही घटना सध्या पुढे येत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.